इकडे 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 इकडे. आकर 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 की आकर करा करा आकर कर आकर. दाखव आत. हो मिश्री का बसून का बसून का बसून लावती? आई कुठे आहे? आई आई घरी नाही म्हणूनच हे केलं तो. ए आयो,
नका ना मारू, नका ना सांगू.
काय काय सांगू नका तू माझ्या माग. आम्ही घरी नसलो लवकर ये घरी.
अरे अरे काय झालं?
काय झालं?
हा
अरे हे तू कुठे गेलती? इथं बसून ह्याच्यावर बसून
अरे त्या शेजारचीनी बोलवलं तर तिकडे गेल.
सोडा ना मला.
शेजाव बसून मिसरी लावते ती.
काय मिसरी बघू बघू बाई.
तुझं लक्ष नाही का तिच्यावर? बघ बघ करा. अरे सांगून नसतं काय होत, सांगून नसतं काय होत.
अरे हे ना त्याच्या शेजारचीने हिला जर सवय लावलेली आहे.
हा कोण लावली सवय? थांब, कोण लावली?
तिनेच लावली ना.
लाव तुझ्या बापाला फोन.
नको नको लावू फोन, नको लावू अहो.
नाही नाही, ह्याच्यामुळेच आहे ना तुला लेकरू बाळ पण होत नाही वाटतं.
हा कर.
हे असले नखरे करायला लागली, कसले व्यसन करती. त्या कसं थुकते बघ घाणेरड्यावानी.
तर शिला ना, शिला आता माझ्या अशी डोक्यात बसली नाही.
हा थांब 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 थांब, हिला बघते मी.
अहो सांगा ना सासूबाई तुम्ही.
मला बाकीचं माहित नाही. हिच्या
मानसी, मानसी इकडे बरं. हा तिने सवय लावली असणार आहे हिला.
कोण लावली? तर हिच्या तोंड बघून दे.
हा तिने लावली सवय तुला.
कोण लावली?
हा आव तसा स्वतः बी लावते, दुसऱ्याच्या पण सुनाला नाचवायला लागली काय, भांड सवय लावायला लागली.
कोण लावली?
हा बघते तिच्याकडे मी.
कुठे मिस्त्री? मिस्त्री कुठे?
हा कुठे मिसरी दाखव, मिसरी दाखव.
मिस्त्री दाखव कुठे?
हे बघ,
नको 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 ना,
हो
अगं दे ना, दे ना, दे.
नको ना, अहो, नको ना, नको.
हे फटके देईन मी.
घे मिस्त्री
मिसरी दे म्हणलं ना.
देते देते देते.
काढ. म्हणजे त्या शेजारच्या वहिनीने सवय लावली ना?
हा तिनेच लावली असणार. एवढं
कोण लावली सवय?
घ्या.
कुठे दे दे फेकून जा.
कोण लावली सवय?
नको ना, अहो, फेकू नका ना,
फेकून पाच मार खाशील. सोड सोड सोड.
फेकू नका ना.
काय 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 अजून काय नखरे आहेत तुझे?
बरं आता
विचार तंबाखू बिंबाखू का खाती का काय?
काहीच नाही. अहो काही काय बोलता सासूबाई, एवढंच आहे फक्त.
अरे आहे आई आज पहिल्यांदाच आपल्याला दिसली ती. कधीपासून चालू आहे सांग?
अहो जास्त दिवस नाही झाले, थोडेच झाले.
अरे मावा देऊ का आणून तुला? लावते का मावा? मावा पण खाती का? गोवा पण
तुला माहिती का
नाही.
खाती का?
आता मिसरी लावती ना, मग मिसरीमुळे तंबाखूची सवय लागल, तंबाखूमुळे मावा गोवा पण खायला लागल.
अहो काय बोलता सासूबाई,
हा
अरे आहे आता मला
उगाच जी उचलली जीवन लावली टाळ्याला, काही बोलायचं.
तू कसं लावली मिसरी तोंडाला, तशी माझी जीभ टाळायला लाव.
ए मला काय वाटतंय, ही मागा आपल्या मावा गोवा सुद्धा खाता असेल.
अहो नाही हो, काही पण काय बोलता.
काय करतो मी पण काय करतो, मावा गोवा आणतो, आपण दोघं संगच खाऊ.
वा
हातबट्टीवरची घेऊन येतो, संगच पिऊ, म्हणजे होईल ना समाधान.
मी ऐका ना, मिसरी लावायला शिका.
ए का मिस्त्री लावायला. अरे बघ किती वहिनी आली का, जाळ कर नेऊ ह्यांचा तिकडं.
लावायला लागली. अगं भवाने ऐकाय नाही का तुला? हा हे बघ हे बघ हे बघ हे
काय झालं?
काय झालं काय
असं कसं काय माझ्या नावानं बोलताय?
हे हे काय असलं तू स्वतः लावती, हे काय घाण सवय लावली माझ्या सुनाला
वहिनी?
मी लावली?
मिसरीची.
हा, लावली तर लावली, बोला मग काय करताय लावली
मी लावली.
ओ ओ वहिनी लय दूर दूर नका करू.
तर?
सगळ्यात महत्वाचं हिला सवय लावायची कारण नव्हतं तुमचं.
अहो तिने नाही लावली मला.
गप तो.
अहो भाऊजी काय सांगू, काय
हे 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 कसलं
अहो काय सांगू काय नाही ती नका सांगू.
आहे बाई, हे असली घाण सवय सुनाला तुझ्या तिकडे कुठं लावायची, सुनाला लावू नकोस, कळलं का?
होय होय मला माहिती.
स्वतः तर स्वतः तोंड काळा करते, दुसऱ्यांचं पण तोंड काळा करायला लावते.
होय
अहो तिला कशाला काय बोलता सासूबाई?
तू गप का तिला कस
ओ काय हो, चटर पटर चटर पटर करताय तुम्ही बी लावून बघा.
तोंडातच कोण तुझ्या कोण हे लय तुला कला वाटती तर लय तर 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 करती.
आता काय करतो माहिती काय, लय झालं ती वहिनी मला माहिती माझ्या माग दारू पण पिती, ही पण
हा
हा?
हिला पण दारूची सवय लागली असेल.
नाही नाही नाही,
नाही ना आता सगळ्यात महत्वाचं हिच्या बापाला आणि भावालाच बोलून घेतो मी, मला बाकीचं माहित नाही.
अहो नको ना तुम्ही ऐका.
सर ए गप.
अहो नको ना ऐका.
अरे बया
तुम्ही गप्प बसा, मला काय बोलू नका बरं का, आता सांगते मी.
काय बघ,
हा
काय आहे ना काय आहे ते सोक्ष मोक्ष करून मी आज आई बापा ती बाप पण भाऊ तिचा बोलून घेतो.
अरे सासू नाही तिला हा सासू सासरे नाही ना म्हणून ती नखरे करती.
बोलवा, ज्याला बोलवायचं त्याला बोलवा.
नवरा तर मुठीत ठेवला असा तो झाला बायकोचा बैल, तो काय बोलत नसेल हिला म्हणून नखरे करती.
तुम्हाला काय करायचंय? मी काही करत.
ए यार आहे
तिच्या हातात होतं ना, हिला सवय लावून घ्यायची का नाही?
बघ बघ
हा? माझा काय दोष? ही घेत मी म्हणलं धर तर लगेच घेतली हिने लावली.
ऐक ऐक, तुझ्यामुळे कसं ऐकायला लागतंय दुसऱ्यांचं.
अगं पण तू तर म्हणली खूप भारी वाटत.
मग कसं वाटतं?
भारी वाटतंय.
आहे काय झालंय माहिती का, हे दोन चार बायांना एकत्र येऊन ती मिसरी लावायची आणि लोकांचं कुठं ना कुटायची सवय लागली. एक काम करतो, लोकांचं कुठं ना कुटण्यापेक्षा एक पत्त्याचं दोन तीन किट आणून देतो, बसा पत्त्या खेळत.
तेवढंच काम आहे,
अहो नाही हो.
दुसरं काय काम आहे त्यांना?
हे गप्प ओ
तिला आवडते तर लावून ना.
ए बाई तू तुझ्या घरचं बघ, चांगली सवय लावली माझ्या सुनाला, जा चांगले
तुम्ही तर गप्पच असा.
अहो काय सासूबाई,
जा तिकडं.
हे चल तू पण निघ, हो घरात बघ घरातली काम.
तुम्हाला ना
हे असली हे असल्या बायकांच्या
हो
कळतच नाही बाई, जाऊ दे.
नादी लागती का? हा
आहे अशाने आपल्या घराचं वाटोळ होईल, लोक काय म्हणते ना, उद्या दारूची सवय लागेल. मला बाकीचं माहित नाही, मी हिच्या बापाला आणि भावाला बोलून घेतो, तू जा घरातली काम बघतो वर.
घे लवकर बोलून. हा तिच्याकडे चांगलं बघितलंच पाहिजे ना, लयच नखरे करायला लागले. हा
हॅलो,
मेवणे साहेब कुठे आहेत?
घरी.
अहो एक काम करा, मामाला घेऊन या बरं इकडे, जरा जरा थोडा कुटाणाच झालाय, लय अर्जंट यावं लागेल तुम्हाला, नाही तर बघा मग मी तिला तिथं आणून सोडीन माहेरात.
अर्जंट आहे का? बरं बरं, आलो आलो लगेच आम्ही.
हा या लवकर.
हा.
गरज होती तुम्हाला सकाळी एवढं वाढवायची? लगेच आईंना सांगायची काही गरज होती का?
बरं जरा सांगितलं मी, माझं मला रागला येतो बरं का तुला, मी आधी सांगतोय, मी असलं सहन नाही करू शकत.
अहो पण ठीक आहे, तुम्ही बघितलं एकदा, मग केली असती मी बंद, काय एवढं लगेच सांगायचं?
अरे मग लावायची तर समोरासमोर लावायची, मग मी पण म्हणलं असतं लाव, लपून छपून.
अहो मग आता आईंनी बघितलं असतं तर त्या बोलल्या असत्या, म्हणून मी आपलं.
वाईट त्याचं नाही वाटलं, उद्या वाईट ह्याची सवय लागेल ह्याचं वाटलं.
याची कशी लागल सवय?
मग त्या बाईने ह्याची लागली, ती रोज रातच्याला अशी असती, तू पण तसं वचीन.
ते नाही मला माहिती.
नाही तू थोडा वेळ थांबस तू, आता काय आहे ना ते आज मोक्ष लावून टाकायचं, मला बाकीचं माहित नाही.
अहो नको, तुम्हाला माहिती ना आबा कसे तुम्हाला माहिती.
मग बरं झालं, या बसा आबा बसा.
काय झालं? बसा आबा. दाजी काय झालं?
ऐका की मेवणे, काय झालं माहिती का, आज जरा मी बाहेर गेलो होतो, बाहेरून येत हो का बघा कसं चाललंय ही.
हा हा,
बाहेरून येत होतो तर नेमका गोळा असा झाला, मी येताना तिथं डोकून बघतोय तर मिस्त्री लावायची चालू आहे म्हण. हाय का हो का
आले का पाहुणं तुम्ही? बरं झालं आले.
हेच राहायला
कधीपासून सवय तुमच्या लेकीला असं मिसरी बिसरी घासायची? सांगितलं नाही कधी आम्हाला.
असलं नाही कधी केलं तिने, आता मला काय माहिती.
घरी असताना तर मिसरी कुठे असते का? पावडर पावडर लावते बा जास्त.
ती झालं आबा. पण आता गोळ काय आहे की आमच्या कानावर आलं, एक शेजारची बाई आहे आमच्या, अहो ती सकाळच्याला मिस्त्री लावती, दुपारच्याला मावा खाती आणि संध्याकाळच्याला ठोय असती, आणि तिने हिला सवय लावली, उद्याच्या हिला पण नाही का ती सवय लागायची?
आणि मग तू आम्हाला कसं काय म्हणता की कधी लावली? तू तरी कशाला करायचं असलं? कशाला त्या बाईच्या जाऊ शेजारी जाऊन बसायचं तिच्यावर गप्पा जोडायला?
अहो पण मी काय म्हणते, चार बायका जरी गेलं तर चांगलं घ्या ना काहीतरी. काय नाही ते नखरे करायचे, नाही ती सवय लावून घ्यायची.
बरं आता एवढ्या वेळ जाऊन द्या, परत नाही करायचं.
अरे दादा, ती म्हणली ते चांगलं वाटतं लावल्यावर, म्हणून मी म्हटलं आपल्याला.
अहो
ती उद्या शेण खा म्हणीन, खाणार आहे का तू?
खाईल ना शेण बी खाईल, तेवढी अक्कल नाही तिला.
शेणाच्या गावऱ्या बी लावित मग ती बी खा. हा
नाही.
हो का मामा, तुम्हाला सांगतो ही शेवटचं आहे, परत जर ह्याच्यावर मिसरी लावताना दिसली तर मी डायरेक्ट हिला माहेराला नेऊन सोडी ना.
अहो
ए,
तुम्ही समजून सांगा.
एवढं कशाला?
काय पाहिजे नकोलीच ऐकाय मिळते आता अलीकडचं काय बी.
हा, तू ऐक तिचं नादी नको.
अहो आबा, ती म्हणली लावून बघ चांगलं वाटतं, म्हणून मी आपली लावून बघत होते कसं वाट.
लावून बघत होती का लावा शिकली?
उद्या अजून काही डोळं नाही लागलं ते खडू फिडू खाते का?
नाही शिकले नाही मी. नाही.
नाही ना?
नाही पण मी काय म्हणते, हिला काय स्वतःची अक्कल नाही का? हा ती म्हणली हे कर ते करायचं, ते कर ते करायचं, स्वतःच डोकं
मला वाटलं काय कुठं ना झाला काय दुसरा.
आता हे काय सोपा कुठं नाही का, तुमच्या कानावर नसताना घातलं.
नाही नाही नाही, चुकीचं आहे हे, चुकीचं आहे. ऐका ऐक, ती परत नाही करणार म्हणून सांग.
नाही, मी म्हणले ना परत नाही करणार मी, एकदाच लावून बघत होते मी.
दगडी बिबडी दे तुझ्या टाकून दिली का?
दिली फेकून. हा
परत काय असते मिसरी विसरी लावायच्या भानगडीत पडलो नको.
नाही लावत.
हे बघा, मी चांगल्या चांगल्या बायका बघितल्यात, मिसरीची सवय सुटत नाही एवढी सहजा सहजी, पण हिने आता परत लावले तर मग माहित का वाईट गाड्या मीच आहे, तुम्हाला सांगतो
अहो
नाही नाही, तुमचं नाही चुकत दाजी.
मी.
तिला हा तुम्ही काय आबा
चांगल्या चांगल्या बायका बघितल्या तुम्ही, किती बायका बघितल्या?
कसं आहे,
कुठलं कुठं
अहो अशा इतकी बोलले.
लोकाच्या घरात आहे ना, जावं काहीतरी घडतं ना, ती चांगलं दिसतं बघायला. आपल्या घरात नाही आवडत कोणाला.
अहो मला सवय नाही आबा, मी आपली लावून बघत होते.
हा, आता बस बघ.
बरं तर सांगितले परत
आता नाही लावणार
आबा
लावू नको.
म्हणले ना, नाही लावणार आता.
ऐका आबा, तिला नीट समजून सांगा की ही सवय लावू नको. काय असतं माहितीये का?
आता इथून पुढं काय तू ऐक.
ऐका मी काय म्हणते, काय असतंय की जितेची खोड मेल्याशिवाय जात नाही, त्याच्यामुळे काय सवय घाण लावून घेऊ नको म्हणा तिला.
नाहीतर
आपलं अजून व्हायचंय जायचंय.
नाहीतर एक काम करा, 8-15 दिवस हिला तुम्ही घेऊनच जा.
नाही नाही, एवढ्या छोट्या गोष्टीसाठी मला वाटलं तुमची तर काही
सवय मोडून.
अहो मी म्हणले ना नाही लावणार आता.
दुसरा राडा झालाय काय. आता तुमचा नवरा बायकोतला विषय मिटून घ्या, एवढा वाढायचा विषय नाही.
नाही नाही ना वाट
तू चहा पाण्याच बघ आणि परत खाऊ नको एवढं सांगितलं.
जा चहा ठेव पण.
हा.
बरं झालं मग.
असं वाटलं तुमच्या बावकीत काय झालंय काय, पाईपलाईन कुठं कुठं काय तसलं.
नाही नाही, तसं तसं झालं असतं तर मग तुम्हाला फोन करून सांगितलं असतं, पण म्हणलं हे एकदा तुमच्या कानावर घालावा.
बर.
बर का आबा, काय तुम्ही लांब राहत नाही, एक 15 दिवसाला महिन्याला एक चक्कर मारत जावं जरा तिच्याकडे.
नाही नाही, असं हे चुकीचं आहे, कारण की एकदा माग असं मिश्री लावून पोटात कॅन्सर फिन्सर व्हायला नको पुढं.
हा
अहो ती आमच्यातल्या एका बाईचा वाल खराब झालता, वाल
हा, त्याच्यामुळेच.
अहो मग पाहुणं मला तेच वाटतंय की अजून काय आता लग्न झाले, लेकरू बाळ नाही काय नाही, नाही त्या सवय लावून घेतल्या आणि उद्या काय प्रॉब्लेम आला पुढच्या ह्याला
मिसरीनी तेवढी खाऊ खाऊ.
हम्म
येणारच ना. असे किती आपण किस्से ऐकतो, ऑपरेशन झाले हे झाले, त्याच्यामुळे नको.
हम्म
आम्ही सांगितले पण तुमच्या कानावर
बायकांचे पिरियड येत नाही टायमाला, कुठं प्रॉब्लेम, पर्सनल प्रॉब्लेम असते.
मग असं प्रॉब्लेम नको यायला. एखादं लेकरू बाळ झालं काय
नाही, मला वाटलं विषय जाऊ द्या, इथं सोडून द्या, ते परत करणार नाही.
हा जाऊन
परत दिसलं ना तुम्ही सरळ सरळ मग बोलून घ्या, लय झाले तिची नाटकं म्हणेन मी. आता ती सांगतो आम्ही समजून फोनवर.
नाही नाही, आता एवढ्या वेळेस दिलंय सोडून, जाऊन दे आता काय.
परत नाही करायची ती. आणि शेजारच्या बायको जाऊन देऊ ना सरळ.
तेच करते. बरं बसा, बघते काय केले तिने.
हा.